आज पंढरपूर शहरातलं एक उमलचं नेतृत्व माऊजी काळे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षी पवार साहेब यांच्या गटामध्ये आज प्रवेश केलेला आहे त्यांचं काम पंढरपूर शहरासाठी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे त्यांच्या ओळखासाठी आवडत रामाने काम केलेलं आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपणच्या माध्यमात पंढरपूर शहरासाठी एक चांगलं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आज आनंद सगळ्यांना आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट हा दिसतोय प्रत्येक गावातले शहरातले आणि जिथं जाईल तिथं लोकांचा ओढा आमच्याकडे येण्याचा आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये येणाऱ्या सर्व नगरपालिका असतील तालुका पंचायत असेल जिल्हा परिषद असतील येणाऱ्या काही ग्रामपंचायत असतील या सर्व निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि चांगल्या पद्धतीची लोक आज आमच्याकडे येऊन काम कर करण्याची इच्छा व्यक्त करतात त्याच पद्धतीने आज आबाच्या माध्यमातून एक संधी आम्हाला मिळाली आणि नक्कीच त्या संधीचा आबा चांगल्या पद्धतीने निवडणूक करतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमचे पक्षाचे अध्यक्ष पवार साहेब असतील श्रीकांत शिंदे साहेब असतील सुप्रिया सुप्रियादा असतील राहुल रोहित पवार साहेब असतील आम्ही काम त्याच आपांना एक चांगल्या पद्धतीचं पद त्यांच्याशी बोलून आम्ही लवकरात लवकर देऊ आणि त्यांच्याकडनं अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं काम होईल आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये फक्त एक काम करणारा कार्यकर्ता नसून नगरपालिकेमध्ये एक चांगल्या पदावरती आपल्याला दिसतो आज केले काम आणि पुढे मग दादाच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रीय काँग्रेस आपल्या राष्ट्रवादीचे काम चालू केलेलं आहे भरपूर ताकद आम्ही राष्ट्रवादीचे वाढवू व दादांना दादाच्या माध्यमातून आम्ही भरपूर कामं पण करू की मोठी ताकद आमच्या मागा बोलपूर शहराला शेकडो कोटी रुपयांचं निधन देऊन या शहरानंतर मध्ये एक नाराजी एक

येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांना हो ती संधी मिळेल असा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आमांच्याकडनं काम होईल अशी इच्छा